हॅलो एव्हरीवन, मी तुमची लाडकी स्पृहा. आज आम्ही बनवणार आहोत सँडविच. म्हणजेच मला आज स्कूलमधून आले मी, मला खूप भूक लागली म्हणून मला स्पेशल खायचं होतं, म्हणून मी घरच्या घरी ज्या व्हेजिटेबल्स असतात त्याच्यापासून सँडविच बनवणार आहे. चला तर मग तुम्हाला दाखवते सँडविचची रेसिपी. त्यासाठी घेतले आहे इथं एक गोल चिरून म्हणजेच टोमॅटो, इथं गाजर घेतलेला आहे आणि इथं कांदा घेतलेला आहे. तर आपण पहिल्यांदा ब्रेडला लावून घ्यायचे टोमॅटो सॉस आणि मेयोनीज. हे बघा, असं ते दोन्ही मिक्स करून सगळीकडे लावायचे. हे पहा, मगाशी तुम्हाला जे दाखवलं ना मी सॉस आणि मेयोनीज, ते सगळं असं लावून घ्यायचे पसरून. नंतर त्याच्यावरती असे टोमॅटो ठेवायचे, जे गोल आपण चिरले होते तसे ठेवायचे आणि त्याच्यावरती गोल चिरलेला कांदा ठेवायचा. जर घरी काकडी नसेल तर गाजर ठेवलं तरी चालेल. हे असं टाकून घ्यायचे, त्याच्यावर ठेवायचे. आता आपण ह्याच्यावर टाकणार आहे चीज. चीज किसून घ्यायचे. हे पहा कसं दिसतंय. सगळ्या ह्याच्यावर थोडं थोडंच टाकायचे. जर तुम्हाला जास्त टाकायचं असेल तर जास्त पण टाकू शकता. माझ्या घरी थोडंसं उपलब्ध होतं म्हणून मी त्याच्यात थोडं थोडं टाकून घेतले. हे बघा किती सुंदर असं खाली पडतंय. हा, हे मसाला, ह्याच्यात ब्लॅक पेपर आणि चाट मसाला, मीठ आणि तिखट हे सगळं टाकलेलं आहे. ते मिक्स करून घ्यायचं आणि या बनवलेल्या ह्याच्यावर थोडं थोडं टाकून घ्यायचं. हे पहा, याच्यावर पिझ्झा पास्ता मिक्स केला तरी चालेल, पण माझ्याकडे नाहीये सध्या म्हणून मी याच्यावर लावला नाहीये पिझ्झा पास्ता. जसं तुम्हाला याच्यात तिखट मिक्स करायचं असेल, जर तुम्हाला तिखट हवं असेल, तुम्ही जर जास्त तिखट टाकलं तरी चालेल, तुम्हाला तिखट हवं असेल तर. आम्हाला आता सध्या तिखट नकोय म्हणून आम्ही थोडंसंच तिखट टाकले. इथं पॅन गरम करायला ठेवलेला आहे. हे पहा, मगाशी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तसंच सगळ्याला लावून घेतलेलं आहे मी. हे पहा, सॉस आणि मेयोनीज लावून घेतलेलं आहे. आता ते याच्यावर झाकून घ्यायचे. हे बघा, एक इथं दाखवलंय, असं सगळ्यावरच ठेवायचे.
हे पहा, याच्यावर आता आपण बटर लावणार आहोत. तवा तापलेला आहे. हा बघा, बटर लगेच गरम झालेला आहे. हा बघा, बटर लगेच वितळत आहे आणि आपण त्याच्यावर लगेच पटापट ते ठेवून देऊया. ते पहिले पसरवायचं, नंतर एक एक करून ठेवायचे. हे बघा, आता ते उलट करायचं आहे, म्हणजे पलटून घ्यायचंय. हे पहा, इकडून असे गरम होऊ द्यायचंय, मस्त फ्राय सारखं करायचंय. चांगलं भाजून घ्यायचं, म्हणजे आतमधले चीज मेल्ट होतं. मेल्ट झालं की ते टेस्टी लागतं, म्हणून त्याला जास्त वेळ असं ठेवायचं. 2 ते 3 मिनिटं असंच ठेवायचं, म्हणजे ब्राऊन कलर येईपर्यंत, म्हणजे खायला रेडी होईल ते. हे पहा, आपले सँडविच रेडी आहे. आता ते आपण प्लेटमध्ये घेऊया. हे पहा, डिशमध्ये आपण काढून घेतलेलं आहे. इथं सॉस घेतलेला आहे. मेयोनीज नाही खात त्याच्या संग, हे टोमॅटोचा सॉस आहे. याला आपण आता मस्तपैकी त्रिकोणी कट करून घेऊया, म्हणजेच सोपं होईल खाण्यासाठी. गरम असताना आपल्याला खाताना पोळणार नाही आणि चटका पण बसणार नाही. हे पहा, आतमध्ये चीज मेल्ट झालेला आहे. हे पहा, आपले सँडविच रेडी आहे. आता मी टेस्ट करते. वाव, यम्मी, खूप टेस्टी झालेला आहे. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. चला, बाय बाय.